आता तुम्ही म्हणाल की हे काय अंधारामध्ये मी दाखवायला लागलेली आहे, तर हे गाऊन 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हे पूर्ण 8 गाऊन रोजच्या वापरामधले आहेत. सुद्धा आत्ता दारावरती गाऊन विकायला गाडी आली होती. मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. मी तुम्हाला नेहमीही म्हणत असते की घरामध्ये सुद्धा मस्त राहा, छान राहा आणि तोच आपला सन्मान टिकवून ठेवतो. आपण घाणेरडे विटके कपडे घातले की आपल्याला घरातली लोकंसुद्धा सन्मान देत नाहीत, तर कपडे हे जे आहेत हेच आपल्याला सन्मान मिळवून देतात. तर मगाशी तुम्हाला मी दाखवले की एवढे गाऊन माझे रोजच्या वापरातले, म्हणजे सोमवारी एक, मंगळवारी एक, बुधवारी एक, गुरुवारी एक, शुक्रवारी एक, शनिवारी एक, रविवारी एक वगैरे वगैरे. तसंच आता मला आत्ता 2 हे मी गाऊन विकत घेतलेले आहेत. आत्ता हा जो घातला तो, कारण की हा रंग माझ्याजवळ नव्हता, मला फार आवडला. आणि हा सुद्धा रंग माझ्याजवळ नव्हता, पूर्ण कॉटन आणि लाईट वेट कॉटन आहे. आणि हा सुद्धा गाऊनचा रंग माझ्याजवळ नव्हता, जरा केसरीसर आहे पण खूप छान आहे, अम्ब्रेला कट आहे. तर दोन्ही मिळून 500 रुपयाला मी घेतले, बरोबर आहे का? दारावर आले होते तर म्हटलं की घ्यावे ना, म्हणून मी घेतले. आता बाहेर काहीतरी आलेलं आहे, काय आलं बघायला जाते. आवाज आला का? आला का लक्षात? हां, आता जाते बाहेर. केस घेणार केस हे ओरडत चाललेलं आहे. तुमच्याकडे पण ओरडत जातात काय केस घेणारी माणसं? अहो एवढे पावशेर केस अख्ख्या कॉलनीचे म्हटलं तरी पावशेर केस महिन्याला निघणार नाहीत, डोक्यावरती पावशेर केस नाहीत आणि कुठलं काय कुठलं काय यांचं हे केसाचे कुठलेही सारखे लोकं दिवसातनं 10 वेळा गाडी जात असते, केस घेणार केस, केस घेणार केस. कुठनं यांना केस मिळतात, हे कुठली माणसं आहेत मला तर काही कळत नाही. आणि एवढं पेट्रोल वाया घालवतात, म्हणजे ह्यांना काय फायदा आहे हा मला अजूनही अद्याप कळलेला नाही आहे. आजच्या माझ्या जे व्हिडिओचा विषय आहे तो असाच जरा वेगळा वेगळाच असणार आहे. तर तुम्हाला एक सांगते की आणखीन एक म्हणजे आपले जे जुने पुराणे कपडे असतात ते कपडे घेऊन जायलासुद्धा लोकं येतात आणि मग त्यानंतर ते म्हणतात की त्याच्या आम्ही गोधड्या शिवून देऊ, सगळं असं वेगळं वेगळं शिवून देऊ, त्याचे वेगळे पैसे द्यावे लागतात. तर आपलेच जुने कपडे घेऊन जातात आणि त्याचे पैसे आपण वेगळे का द्यायचे हे मलाही कळलं नव्हतं. पण मला आज एक फेसबुकवरती मी व्हिडिओ बघितला आणि मला असं वाटलं की मी तुमच्याशी शेअर केलं पाहिजे. म्हणजे जुने पुराणे जे काही सगळे कपडे असतात ते कपडे आपल्याकडनं घेऊन जातात आणि मग त्याच्यातनं ते गाद्या, उशा वगैरे काय काय करून देतात. तर ते काय करतात, जुने पुराणे कपडे घेऊन गेलेले असतात त्याचं, तर त्यांनी आपण शेंगदाण्याचं कूट करण्याचं पूर्वीचं मशीन होतं, तुम्हाला माहिती आहे का? किंवा मिक्सरसारखं नाही म्हणता येणार, पण असं क्रश करतो त्याच्यामध्ये. तर असं ते एक मोठंच्या मोठं मशीन आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे असे जे जुने कपडे असतात ते असे पिळा करतात आणि ते असं मशीनमध्ये घालतात आणि मग मशीन चालू, म्हणजे उसाचा रस कसा काढतात बघा उसाच्या गाडीवरती, तर रसाच्या गाडीवरती, तर तसं तो इकडच्या बाजूनी हे असे कपडे पीळ करून घालत असतात आणि तिकडच्या बाजूनी सगळा भुगा पडत असतो. भुगा म्हणजे कापूस कापूस होऊन सगळा भुगा पडत असतो आणि मग तो जो भुगा झालेला असतो तो भुगा त्या ह्याच्यात गाद्यांमध्ये, उशामध्ये भरतात. तसंच त्याच्यातसुद्धा गाद्या अशा तयार करतात प्रेस करून. आणि म्हणून ते जुन्या कपड्यांचे आपण जे म्हणतो की जो आमचेच कपडे आहेत आणि मग ते करायला पुन्हा वेगळे पैसे का घेतात, तर मी बघितलं खूप कष्टाचं काम आहे ते. आणि ते पुन्हा आपल्याला जे करून देतात तेव्हा चांगलं नवीन काहीतरी तयार होत असतं. अर्थात आमच्याकडे काय एवढी थंडी नसते, त्यामुळे एवढं काही रजया वगैरे घेण्याचा आम्हाला प्रश्न येत नाही. आणि असेच कपडे कुणाला तरी देऊन टाकले तर वापरले तरी जातातच, त्यामुळे तोही प्रश्न नाही, त्याचं काहीतरी करून घेण्यासारखं. त्यामुळे मी काही ते करून घेत नाही. पण मला असं वाटलं की ही अशी लोकं गाडीवरनं ओरडत जात असतात की जुने कपडे द्या, आम्ही त्याचं काहीतरी गाद्या, उशा वगैरे करून देऊ, रजया वगैरे, आणि एक महिन्याभराने ते येतात आणि तुम्हाला परत वस्तू देऊन जातात. तर हे कोणी भामटे नाही आहेत, तर हे असं त्यांचं मशीन असतं आणि ते त्यांनी कुठेतरी गावाच्या बाहेर वगैरे असं लावलेलं असतं. का तर त्याचं ते धूळ फार उडते किंवा त्या कापसासारखं ते जे असतं ना कण, वस्त्राचे कापसाचे तंतू कापडातले, ते खूप उडतात आणि त्यामुळे मग पोल्युशन होतं सगळीकडे. तर त्यामुळे त्यांनी ते बाहेरच्या बाजूला, गावाच्या बाजूला असं लावलेलं असतं. तर ते कोण असतात, तर मला फेसबुकला तो व्हिडिओ बघायला मिळाला म्हणून मी तुमच्याशी शेअर केला. आणि एक गोष्ट तुम्हाला आज सांगायची होती, ती म्हणजे की मला कोणीतरी विचारलं माझ्या एका मैत्रिणीने की अगं तू एवढं का खर्च करतेस सगळ्याला, एवढं तुला सारखं सगळं सगळं सारखे कपडे, म्हणजे आता साधं गाऊनच बघा, इतके आता ऑलरेडी 7 आहेत तिथं, 3 आतमध्ये नवीन आहेत, तरी हे 2 मी घेतले, तर तू एवढं कशाला विकत घेतेस? तर मी तुम्हाला खरं सांगू का, जरा जरी कपडे थोडेसे धुवून धुवून जुने झाले किंवा विटले असे वाटले की मी ते अंगाला लावत नाही, मला ते आवडत नाही. अगदी इव्हन साड्या वगैरे सुद्धा एक साडी 10 वेळा नेसून झाली की संपलं, तिचं लाईफ माझ्यासाठी संपलेलं असतं. मग ते कुणातरी दुसऱ्याला देऊन टाकायचे आणि मग ती दुसरी त्याचा वापर करत असते. माझ्या ड्रेसचंही असंच असतं, गाऊनचंही सुद्धा असंच असतं. त्यामुळे मला खूप सारं घ्यायला, नवीन नवीन मला कपडे घालायला आवडतात, नवीन पद्धतीचे कपडे घालायला आवडतात, ट्रेंडिंग कपडे घालायला आवडतात, साड्या म्हणा, मला साड्या घालायला आवडतात आणि म्हणून मी स्वस्त आणि मस्त घेते. तर मग मला माझी एक मैत्रीण म्हणली, अगं मग तेवढं सगळं तू करत बसतेस, लोकांना देण्यासाठी घ्यायचं कशाला? तिनं मला काय प्रश्न विचारला, लोकांना द्यायसाठी घ्यायचं कशाला? तर मला मनामध्ये एक प्रश्न आला की लोकांना द्यायचं असतं म्हणून तर मी घेते ना. मी तिला म्हटलं, अगं मला लोकांना द्यायचं असतं म्हणूनच मी घेते. मग ती म्हणते, अगं मग महागाचं घ्यायचं ना, 4 साड्या घ्यायच्याऐवजी एकच साडी घ्यायची. मी म्हटलं, मग मी लोकांना कशी देणार? कारण की मला इतरांना द्यायची सुद्धा आवड आहे. एवढंच नव्हे, माझ्या डोक्यात ना एक पहिल्यापासून लहानपणापासून माझ्या आईवडिलांच्या नी रुजवलेली ही कल्पना असेल किंवा त्यांच्या वागण्यामुळं, माझ्या सासूबाई पण अशाच होत्या. कारण की आम्ही बघितले, माझी आईसुद्धा खूप सारं असं द्यायची, अगदी भांडी विंडीसुद्धा अशी द्यायची आहे माझी आई, कुणाला काय आवडलेलं द्यायची. मी तुम्हाला आधी पण सांगितलेले, वडीलसुद्धा तसेच. मग एकदा तर एक टू व्हीलर माझ्या वडिलांच्या एका मित्राला आवश्यक होती, गरज होती, म्हणून त्यांनी स्वतःची वापरलेली टू व्हीलर देऊन टाकली आणि स्वतः नवीन घेतली. किती मोठेपणा आहे. आणि हे मी सगळं बघितलं आहे आणि त्यांना कधीच आयुष्यात काही कमी पडलं नाही. तसंच मला हे सगळं मी बघितलेलं असल्यामुळे माझ्या डोक्यात एक आहे की आपण देत राहावं, म्हणजे तो आपल्याला वरचा जो असतो ना भगवंत, तो आपल्याला देत राहतो. आपण जर का सगळ्या गोष्टी साठवत बसलो आणि स्वतःच फक्त त्यानं जे दिलेलं असतं त्याचा फक्त स्वतःच वापर करत बसलो तर मग तो आपल्याला देणार नाही. तुला आहे ना ते भरपूर आहे, मग तुला आणखीन द्यायची काय गरज आहे, असंच तो म्हणणार ना भगवंत. तर मला असं वाटत असतं की आपण जेव्हा दुसऱ्यांना देतो त्यावेळेला त्या व्यक्तीची गरज आपण पूर्ण करत असतो किंवा त्याही व्यक्तीला आपण काहीतरी देत असतो, म्हणजे ते आपण त्या व्यक्तीला देत नसतो. समजा एखादी साडी आहे, आजच मी तुम्हाला सांगते, माझी एक मस्त सिल्कची साडी आणि साडी विथ ब्लाऊज माझी खूप सारी नेसून झाली होती, खूप सारी नेसून झाली होती, मला कंटाळा आला होता तिचा. आणि मला जरा डस्टी कलर असतात ना ते आवडत नाही, इंग्लिश कलर मला नाही आवडत, आणि ते पूर्वी कधीतरी घेतले असतील आणि मला ते आवडला नाही. झाला माझा नेसून, म्हटलं आता बास झालं, 7-8 वेळा नेसली साडी.
मग मी आमच्या कामवाल्या मावशी आहेत तर त्यांना म्हटलं की तुम्हाला पाहिजे की ती साडी? तर म्हटलं तुम्हाला ती रोजसुद्धा नेसायला होईल. तर म्हटली ब्लाऊज सकट? म्हटलं हो, ब्लाऊज सकटच घेऊन जायची, जराशे एक दोन टिपा मारून घ्या हवे असतील तर, नाही तर कदाचित बसेल पण तुम्हाला, घ्या ब्लाऊज सकट ही साडी घ्या आणि तुम्ही वापरा म्हटलं. तर मला एक असं वाटलं, अर्थात ह्या मावश्यांना खूप साड्या मिळत असतात मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटलं की माझ्या मावशी आहेत ना, त्यांना साधारणतः दर 15 दिवसाला महिन्याला एक चांगली साडी लागते, कारण की त्या बाहेर ठिकाणी कामं करत असतात आणि कामामध्ये त्या साड्या ज्या आहेत ना त्या विटतात, त्यामुळे विरतात म्हणा किंवा विटतात, त्यामुळे त्यांना नेहमी साड्या चांगल्याच वापराव्या लागतात आणि सारख्या वापराव्या लागतात. त्यामुळे त्यांना कितीही साड्या दिल्या तरी परवाच त्यांना एका ठिकाणी 15-16 साड्या मिळाल्या, पण त्या सगळ्या त्यांच्या काठापदराच्या होत्या की रोज त्या नेसू शकत नव्हत्या. तर म्हणून म्हटलं की एक देऊ काय साडी आहे माझ्याजवळ, मला द्यायची, तर आज दिली बरं का. तर मला फक्त या ठिकाणी असं वाटलं की मीच साडी त्यांना दिली म्हणजे मी नाही दिलेली, त्यांच्या साडीची असणारी गरज ती भगवंतानी त्यांनी पूर्ण केलेली आहे आणि मी एक माध्यम आहे. आणि हे कायमच माझ्या मनामध्ये असं असतं, कुठल्याही गोष्टीत असू दे, आपण कुणाला काहीतरी देत असतो, खाणं पिणं, विचार, आनंद, चांगले शब्द बोलणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात आपण करत असतो ना, म्हणजे ह्या पॉझिटिव्ह कृती म्हणूया आपण, सकारात्मक क्रिया ह्या ज्या आपण करत असतो चांगल्या, त्या आपण त्याच्या आज्ञेने करत असतो. आणि समजा आपण एखाद्या व्यक्तीचं सांत्वन केलं, काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे, सांत्वन केलं, तर ते मी नसतं केलेलं, ते भगवंतानी केलेलं असतं. पण भगवंत स्वतः येऊ शकत नाही ना त्या व्यक्तीचं सांत्वन करायला, तो माझ्या थ्रू ते काम करत असतो. आणि ही जर का भावना तुमच्या डोक्यात फिक्स असेल की नाही, आपण जे काही काम करतो ते त्याचं काम म्हणून आपण करत असतो, कारण की तो स्वतः येऊ शकत नाही. तसंच आपल्यासाठी सुद्धा तो स्वतः येऊ शकत नाही, म्हणून तो कुठून तरी ते काम करत असतो, कुणाच्या तरी थ्रू ते काम करत असतो. तर आपण कुठेतरी स्वतःला देवदूत समजूया आपण, आणि तो आपण त्याचं काम करणारी माणसं आहोत, त्याच्या सर्व्हिसमध्ये आहोत आपण, त्याच्याकडे आपण नोकरीला आहोत, असं कुठेतरी वाटत असतं मला सुद्धा. आणि माझी तीच भावना असते आणि म्हणून मी नवनवीन गोष्टी मी स्वतः घेत असते खूप साऱ्या, म्हणजे अगदी दागिने असू देत, इमिटेशन ज्वेलरी असू दे, अगदी घरातले प्लास्टिकचे डबे असू देत, बरण्या असू दे, चमचे असू दे, काहीही असू दे, खूप सारं घ्यायचं आणि थोडंसं वापरायचं आणि ते पुढे सरकवून टाकायचं, कोणाला तरी द्यायचं.
म्हणजे त्याही व्यक्तीला छान वाटतं, नवीन वस्तू त्याही व्यक्तीला वापरल्यासारखी वाटते आणि त्या व्यक्तीची गरजही पूर्ण होते. तर मला असं वाटत असतं की हे मी करत नसते, तर त्या व्यक्तीची गरज जी असते, मी मगाशी तुम्हाला म्हटलं की एखाद्या व्यक्तीशी चांगलं बोलणं, चांगल्या व्यक्तीला, एखाद्या व्यक्तीला विचार देणं, हे सर्व त्याचं काम असतं आणि तो आपल्याकडनं ते करून घेत असतो. आणि ही भावना माझ्यामध्ये असते आणि त्यामुळे मी स्वस्त आणि मस्त बऱ्याच गोष्टी वापरत असते. मग ते कपडे असू देत किंवा मग ज्वेलरी असू दे किंवा काहीही असू दे. म्हणून मी फारसं क्वालिटी वापरण्यापेक्षा क्वांटिटी वापरत असते आणि ती सर्वांच्यापर्यंत कशी पोचेल आणि त्या वस्तूचा पूर्ण वापर कसा होईल असा हा एक माझ्या डोक्यामध्ये विचार असतो. कारण की समजा खूप कॉस्टली वस्तू घेतली तर ती फक्त आपल्या घरामध्येच राहते, आपल्या कपाटातच राहते आणि फक्त त्याचीच भर होते आणि कपाटच फक्त जड होत राहतं, ते काही पुढे जात नाही आणि ती वस्तू वापरली पण जात नाही, म्हणजे त्या वस्तूचा पूर्ण उपयोगसुद्धा होत नाही असं माझ्या मनामध्ये असतं. त्यामुळे माझी मैत्रीण जेव्हा मला म्हणाली की किती घेतेस, आम्हाला तुझे व्हिडिओ बघून कंटाळा आलाय, म्हटलं व्हिडिओ तर तुम्ही आत्ता बघायला लागलाय. मी जशी कॉलेजला होते, आमच्या कॉलेज आम्ही तुळशीबागेच्या जवळ राहत होतो, तर त्यामुळे रोजच तुळशीबागेत चक्कर घालायची हो पुण्यामध्ये, रोजच मारायची, नवीन आलेलं घेऊन यायचं, नवीन आलेलं घेऊन यायचं, ही पद्धतच होती आणि ही आवड होती. तर त्यामुळे तेव्हापासूनची ही आवड आहे. एवढंच नाही, मी जेव्हा शाळेत होते तेव्हासुद्धा ही आवड होती आम्हाला, नवीन नवीन पेंडंट आणायची, चेनमध्ये घालायची, हे असं सगळ्या गोष्टी जेवढं शक्य होतं त्यावेळेलाही करत होते. आणि आता तर काय, आपण स्वतः जेव्हा कमवत असतो तेव्हा मला असं वाटत असतं की आपण जेव्हा कमवतो किंवा आपल्याला जेव्हा देव देतो तेव्हा ते आपण दुसऱ्यालाही द्यावं, दुसऱ्याचाही आपण कुठेतरी मदत करावी, दुसऱ्याचाही आपण आधार बनावा, दुसऱ्यालाही कुठेतरी आपण आनंद द्यावा, यासाठी देव तो आपल्याला देत असतो असं मला वाटतं. आणि एवढंच मी तुम्हाला एक सांगते की माझ्या ज्या मावशी आहेत, मी तुम्हाला म्हटलं, त्यासुद्धा आता एक महिनाभर साडी नेसतात आणि त्याच्यानंतर ती साडी चांगली असतानाच दुसऱ्यांना देऊन टाकतात. त्यांच्या आसपास ऊसतोड कामगार असतात की नाही, त्या झोपड्या लागलेल्या असतात, तर त्या त्यांना देऊन टाकतात. म्हणजे त्यांच्याकडेही त्याचा त्या साडीचा कपड्यांचा पूर्ण वापर होतो, अगदी साधे टॉवेल असले तरीसुद्धा. तर असं हे चक्र चालू राहिलं पाहिजे. त्यामुळे असं साठवून ठेवू नका. एखादी गोष्ट तुम्ही साठवून ठेवलीत तर मग ती कुजते. तुम्हाला माहिती ना, पाणीसुद्धा साठलं तर काय होतं, त्याच्यात किडे होतात, अळ्या होतात, स्वच्छ नाही राहत. तो झरा हा जो असतो ना, झऱ्याचं पाणी निर्मळ आणि स्वच्छ का असतं, कारण की तो वाहता असतो. तर आता तुम्हाला कळलं ना की मी इतकी का खरेदी करते. तुम्ही मला म्हणता पैसे किती खर्च करता, पैसे किती खर्च करता. अहो, फार पैसे मी खर्च करत नाही, अजिबात नाही करत. मी पैसे खूप थोडे खर्च करते, पण खूप साऱ्या वस्तू विकत घेत असते. आणि मला एक सवय आहे की काही नाही काही ना काहीतरी रोज घरामध्ये एवढं नाही एक ना एक गोष्ट आणायची.
काही नाही तर एखादी भाजी तरी आणायची, फळं तरी आणायची, उदबत्तीचा पुडा तरी आणायचा, साबण तरी आणायचा, काहीतरी घरात येताना रोज वस्तू आणायची. कारण मला कोणीतरी लहानपणी मला असं सांगितलेलं आहे की घरामध्ये रोज काहीतरी नवीन यावं, म्हणजे घराची प्रगती होत राहते, भरभराट होत राहते वगैरे. मग तुम्ही म्हणाल पैसे खर्च होतात ना, लक्ष्मी आहे ती, ती चंचलच असणार ना, ती एका खिशात कधीच राहणार नाही. तर त्यामुळे मला असं वाटतं की हे माझं जे वागणं आहे ते माझ्यासाठी मला आनंद देणार आहे. कदाचित काही जणांचे विचार वेगळे असतील, त्यांना हे विचार आवडणार नाहीत. कारण की मला एक माझी मैत्रीण म्हणली, बरं आहे गं तुझ्या तिकडे माणसं तरी मिळतात की जे वापरलेले कपडे घेतात, पण आमच्याकडे असे मिळत नाहीत, असं मला ती म्हणाली. बरोबर आहे, ते पण आहे, पण असं काही नाही आहे. परदेशामध्ये सुद्धा वापरलेल्या गोष्टी घेणारी सेंटर्स आहेत, पुन्हा ते रियूज किंवा स्वच्छ करून क्लीन करून पुन्हासुद्धा ते वापरलेले असतात, वापरायला देतात किंवा विकायला ठेवलेले असतात, काहींनी फ्री पण ठेवलेले असतात. हे संपूर्ण देशामध्ये नाही, संपूर्ण विश्वामध्ये ही सायकल चालू आहे. फक्त ते आपण किती चांगल्या पद्धतीने घेतो त्यावर आहे. कारण की मी तर आता एक व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती, तर अमेरिकेतला तो व्हिडिओ होता, त्यांनी सांगितलं की काही नाही, असे इतके सुंदर सुंदर कपडे असतात, आमचे चांगले स्वेटर्स वगैरे असतात जे आता आमच्या मुलांना होत नाही ते आम्ही देऊन टाकतो आणि त्याच शॉपमधनं आम्ही चांगले चांगले कपडे घेऊन येतो, आल्यावरती ड्रायक्लीन करून वापरतो. असं जेव्हा मी त्या काही काही यूट्यूबर्सकडनं ऐकलं तेव्हा माझ्या लक्षात आलं की एकमेकांचे कपडे खरं तर तुम्हाला माहिती आहे की ते स्किन डिसीज वगैरे असतात म्हणून आपल्याला ते नको वाटतात वापरायला, पण तेवढी आपण जर का काळजी घेतली तर हे असं करायला काहीच हरकत नाही आहे. आणि मी तर तुम्हाला म्हटलं की मला एखादा कपडा एक 8-9 वेळा घातला की माझं मन विटून जातं. मला असं वाटतं की कधी एकदा मी नवीन घालीन आणि मी माझे कपडे दुसऱ्यांना पास ऑन करून टाकत असते. आणि यासाठी आत्ता ऑलरेडी 10 गाऊन असतानासुद्धा हा 11-12 हे गाऊन आलेला आहे. आता ऑलरेडी ते आज सकाळीच 2-3 गाऊन त्यातले देऊन झालेले आहेत माझे. तर त्यामुळे हे नवीन गाऊन आता वापरायला काढणार. आणि जेव्हा आपण एखादं नवीन घालतो, तुम्हालाही लक्षात आलं असेल की नवीन घातल्यावरती माणूस छान दिसतो, मस्त वाटतं, मन पण प्रसन्न राहतं, फ्रेश राहतं. तर कसा वाटला हा तुम्हाला माझा विचार नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि तुम्हाला स्वस्त आणि मस्त वापरायला आवडतं का नाही हेही लिहा. आणि तुम्ही जर का महागातल्या वस्तू वापरत असाल तर त्या किती लोकांना देऊन टाकता सहजपणे हे सुद्धा लिहा. मला वाटतं नाही तुमच्या हातातनं ते सुटू शकत नाही.